कोथिंबीर चिर का सुषमा? आमच्याकडे चिलापी असती. आता मी कोथिंबीर टाकत आहे.
ते
हे आमचं चिकन कसं बनवते मी तुम्हाला दाखवते.
पाकिटे, मोबाईल, पर्स
चला चला आता मी भाजी बनवाय घेते. मी आता कांदा टाकाय घेते.
स्टॉल क्रमांक सत्तेचाळीस, ओलाईचं मटण
काकी, आपलं नाव?
माझं नाव सावित्री अरुण शेवाळे, इंदापूर.
पापलेट फ्राय, कोळंबी फ्राय.
गावचं नाव विठ्ठलवाडी, भोंगवस्ती.
तुमचं?
चावी सापडलेली आहे, कोणाची असल्यास ओळख पटवून घेऊन जा.
मसाला आमच्याकडे छान असतो, घरगुती बनवतो आम्ही मसाला आणि ते त्याच्यामुळे आमच्या भाज्या छान होत्या.
एक्झिट गेटच्या इथं.
ऑइल.
तेल थोडंसं घालायचं कांदा भाजायला. हो, इतरांना पण असंच बनवून देतो आणि आमच्या घरच्या लोकांना पण आम्ही अशीच भाजी बनवतो. जसं घरी खातो तसं इथे इथे पण लोकांना आम्ही असेच घालतो खायला. खोबऱ्याचं किस आहे, हा मी कांद्यात भाजून घेते, म्हणजे तो लाल भाजला जातो.
अच्छा अच्छा. अरे वा.
माझे भरपूर मसाले असतात, त्याच्यामुळे माझी भाजी खूप टेस्ट होते. हो, सगळे घरगुती. आता बघा ना, तुम्हाला टाकाय वेळ फक्त ही एव्हरेस्टचा ह्याचा मसाला, सुहानाचा मसाला मी वापरते.
सुहाना.
तो पहा तुम्ही कशी भाजी बनवते. हे हळद,
आज सुट्टीचा दिवस.
थोडं तेल कमी, तेलाशिवाय तर येत नाही सर.
हम्म.
आता लाल तरी कशी येते पहा.
हे धना पावडर.
धना पावडर बघा, हा एवढं टाकायचं. आणि हो का, ही घरची आम्ही घरी बनवलेला कांदा मसाला
अरे बाप.
अच्छा,
आमचा, ह्या मसाल्यावर भाजी असते. हां, हे बघा, हे मसाला टाकायचा आता
चला, पुढे पुढे चालत राहा.
चवीनुसार मसाला टाकायचा.
मग काकी, आपला हा फुल टाइम व्यवसाय?
नाही नाही, मी फक्त स्टॉल बनवते आणि घरी पुण्यात असताना मी ऑर्डरी पण घ्यायची आहे.
मग एरवी एरवी काय? अच्छा, ऑर्डर घ्यायचं तुम्ही.
हो, पुण्यात असताना.
मग आता तुम्ही घेत नाही का?
आता मी गावी गेले ना, गावी मस्त बंगला विंगला बांधून अगदी छान.
अरे, आता पुणेकरांचं काय व्हायचं मग?
हा, पुणे हे काय असं स्टॉलला द्यायचं ना. आता हा सुहानाचा मसाला आहे, हा मी तरी म्हणून वापरते थोडासा.
अच्छा अच्छा.
गावच्या लोकांची मजा आहे, पुणेकरांचे हाल झाले तुमच्यामुळे आता.
हो हो, तुम्ही तुम्ही पण या गावी आमच्या.
हं.
हे बघा मंडळी, मी मुपो विठ्ठलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी अं, सावित्री शे तुमचं काय नाव? शेवाळे बोलला तुम्ही?
सावित्री अरुण शेवाळे. हे बघा, आता हा मसाला आहे माझा घरचा. हा हा मसाला मी कांदा भाजून घेते, त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर.
अच्छा.
हा मसाला परत मी टाकत असते ह्याच्यात. हा घरगुती मी स्वतः बनवलेला, हा भाजून बनवलेला मसाला.
अरे
कांदा, टोमॅटो, आलं, कोथिंबीर
अरे वा.
अरे मस्त आहे यार, मस्त.
अरोमा आला मस्त.
घालायचं. आता तरी कशी ती पहा.
अरे वा.
मीठ टाकायचं चवी मसाल्यात. आता हा मसाला भाजून झाला. आता हे फ्राय टाकायची. हे बघा, उकडलेली फ्राय.
हा,
कोथिंबीर चिर का सुषमा?
हे आपलं आळणी केलंय.
आळणी करून घेतलेलं आहे आणि ते आळणीचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे बनवलेलं आहे.
शिजून घेतलेलं आहे आणि तिथे अळणी आहे.
आमच्याकडे चिलापी असती भिगवणची.
भिगवणची जिलेबी.
हो, चिलापी चिलापी
अच्छा अच्छा,
चिलापी चिलापी.
चिलापी, जिलबी नाही.
भिगवणची चिलापी. अच्छा, चिलापी मच्छी.
हा, ते चिलापी मच्छी होती काल, पण आज संपली.
हा,
गर्दीचा ओघ वाढतोय, तेव्हा स्टॉल धारकांनी आपले स्टॉल सुसज्ज ठेवा.
आता मागवायची म्हणल्यावर कोण मागवायचं? आता लास्ट दिवस आहे.
कुठेही कचरा सांडणार नाही ठिकाणी आनंद लुटूया.
तुम्ही इंदापूर बोलला तर तुम्हाला
मला जिलबी.
मला जिलेबी ऐकू आलं मला.
बघा आता तरी सुटते याला.
आता याच्यावर काय टाकायचं आपण?
ह्याच्यानंतर कोथिंबीर.
कोथिंबीर. झाला आपलं
हो थांबा थांबा थांबा, तरी येऊ द्या की आता तरी बघा ना कशी. ओके, आता मी कोथिंबीर टाकत आहे.
अरे बाबा बाबा
बघा छान त्याला फ्लेवर येतोय.
परत आता उकळी आल्यानंतर त्याला पूर्ण हे येईल तरी
तरी ती बघा आता तरी कशी अशी तरीपेक्षा म्हणजे ग्रेव्ही येते तरीची अशी छानपैकी.
असं असं मस्त.
ग्रेव्ही तरीची
स्वच्छतेसंदर्भातल्या सूचनांचं कृपया पालन करा. कचरा साठणार नाही याची काळजी घ्या.
अडीचशेला
गर्दीचा ओघ वाढतोय.
ओके.
खाद्य विभाग
मग भाजी तयार झाली, लाल भडक मसाला कडक. आता मी थाळी बनवते, तुम्ही खायला या.
या
पहा कशी थाळी बनवते.
हे आणि
हे आळणी पाणी आहे, चिकन सूप आहे चिकनचं.
अरे बाबा,
आला बाई. आता हा रस्सा आहे आपला
ते गोपट्टीपर्यंत आणि
बापरे, लाल भडक का?
गावरानचा लाल भडक.
अरे बाप,
गोधडीपासून ते खास बलक्षेत्र व्हरायटी ते जत्रेला सुरुवात आनंदाची, सुरुवात नव्या पर्वाची.
हे चिकन ग्रेव्ही
भीमथडी जत्रा, सर्वांचं स्वागत.
थांबा, बस थांबा.
बघा.
हे कांदा लिंबू.
हम्म. दे भाकरी, एक भाकरी दे म्हणून द्या, खालची दे भाकरी. हे आली भाकरी. पडलं हो सर, पडलं सर.
हा बस.
पाहताय.
इंद्रायणी राईस पण आलं का? अरे वा, अरे रेडी झालं.
हा इंद्रायणी राईस. ही अशी अशी थाळी इंदापूरची आमची थाळी तयार आहे. थोडी कोथिंबीर टाकते, थांबा.
अरे बापरे. हा अच्छा, टाका.
ओके थांबा.
ही आपली वरून आली कोथिंबीर.
दोन नंबर घेतो.
हा एक कोथिंबीरची कोथिंबीर वरून टाकली की आणि सुंदर दिसते.
अरे वा,
हा एक ओके.
हो हो हो, वा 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 वा.
वा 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 मंडळी, बिग वन इंदापूरचं ही मच्छी नसून हे चिकन आहे आणि एवढं तुफान बनतंय मंडळी सावित्री काकूंच्या हातचं.
स्टॉल क्रमांक चौतीस, गावरान तुपातील चिकन उकड थाळी आणि उत्तम जेवण.
मंडळी किती लाल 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 बुंद आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं गार्निशिंग कोथिंबीरने केलेलं आहे आणि पीस सुपर दिसते मंडळी. ट्राय करूया. इकडे आळणीने सुरुवात करूया. इकडे आळणीने मंडळी सुरुवात करूया.
सर्व स्टॉल्सला भेटी द्या, कारण आपला शेवटचा दिवस.
सुपर आणि गरमागरम आळणी. हम्म चिकन सुक्का, मसाल्याचा कलर आणि याचं जो लुक आहे तो सर्व काही सांगून जातोय. सुपरच असणार, तरी ट्राय करूया. थोडं झणझणीत आहे, थोडंसं झणझणीत खाल्ल्याशिवाय मजा नाही. आणि इकडे पापुद्रा आलेली बाजरीची भाकरी आणि ग्रेव्ही. म्हणजे ट्राय करा, व्हिडिओ शेअर करा. मेहनती काकू आहेत आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि या कधी काकूंच्याकडे विठ्ठलवाडी इंदापूरला गेला तर काकू नक्की भेट द्या.